शनिवारी रविवारी जेवण बनवण्याचा कंटाळा येतो, पटकन काहीतरी बनवावे तरीसुद्धा ते पौष्टिक आणि चविष्ट असावी अशी सुद्धा इच्छा असते. अशा वेळेस डाळ पालक केले तर जेवणाची रंग वाढेल आणि तोंडाला चवही येईल. तर नमस्कार, Bhagyshali creation मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण हॉटेलसारखी लसुणी डाळ पालक करतोय, तर ही रेसिपी खूप करायला सोपी आहे. चला तर मग सुरू करूया. तर लसुणी डाळ पालक बनवण्यासाठी तुरीची आणि मुगाची डाळ घेतलेली आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतली. लसूण पालक बनवणार आहे त्यामुळे इथे लसणाचा जास्त वापर केलेला आहे. तर यामध्ये दोन चार लसूण पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये हळद पण टाकलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. तर डाळीसोबत आपण भात पण लावणार आहे, त्यामुळे इकडे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये चवीपुरते मीठ टाकायचं आहे. चांगले मिक्स करून घ्यायचं. डाळ आणि तांदळाचा डबा आता आहे कुकरला लावून घ्यायचा आहे. तर गॅसवरती कुकरमध्ये डबे ठेवून दिलेले आहेत, याला तीन शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचं आहे. तर इकडे पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे निवडून. आता डाळ शिजलेली आहे, तर घोटून घ्यायचं. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचं. खडे मसाले, तेजपत्ता, अद्रकची पेस्ट, हिरवी मिरची त्याची पेस्ट टाकून घेतलेली आहे. दोन मिनिटं परतल्यानंतर यामध्ये कट केलेला लसूण टाकलेला आहे. दोन तीन सुक्या लाल मिरच्या दोन मिनिटं परतून घ्यायचं. त्यानंतर कांदा टाकलेला आहे. बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा. काही जण टोमॅटो आणि पालक मिक्स करून खात नाहीत, त्यामुळे इथे मी टोमॅटो टाकलेला नाही आहे. आता यामध्ये चवीपुरते लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. एक मिनिट परतून घेतल्यानंतर धने जिरे पावडर टाकून घ्यायचं. दोन मिनिटं परतून घ्यायचं. आता यामध्ये बारीक चिरलेला पालक टाकत आहे. थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. तीन चार मिनिटं परतून घ्यायचं. आता यामध्ये घोटलेली डाळ टाकत आहे. डाळ आणि पालक छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये गरम पाणी वापरलेलं आहे. पाणी टाकून एक उकळी येऊ द्यायचं. तुम्हाला ही डाळ घट्ट किंवा पातळ आवडत असेल तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकताय. तर आता डाळीला उकळी आलेली आहे, गॅस बंद करायचा आहे. तर लसुणी डाळ पालक तुम्ही ही गरमागरम भातासोबत किंवा चपाती भाकरीसोबत खाऊ शकताय. थंडीच्या दिवसात बाजारात ताज्या भाज्या मिळतात. पालेभाज्या खायला लहान मुलं नाटक करतात किंवा अनेकदा मोठ्यांनाही पालेभाज्या खाणं नको वाटतं. त्यावेळेस नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने डाळ मिक्स करून टेस्टी आणि पौष्टिक लसुणी डाळ पालक बनवू शकताय. तर थोडंसं मी गाजर पण लावलेलं आहे कट करून आणि कांदा. इथे लसुणी डाळ पालक तयार आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.